नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्री क्षेत्र औदुंबर येथे चितळे एक्सप्रेस शॉपीच्या 43व्या शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. अंकलखोपच्या सरपंच राजेश्वरी सावंत व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. चितळे डेअरीचे संचालक गिरीश चितळे यांनी स्वागत केले. यावेळी बोलताना नितीन सावंत म्हणाले की, श्री दत्तगुरूच्या पवित्र स्थानी येथे येणाऱ्या असंख्य भाविकांना चितळे डेअरीची सर्व उत्पादने मिळणार असल्यामुळे लाभ होणार आहे.
येणारे भाविकांना या ठिकाणी जे बाहेर मुंबई, पुण्यासारख्या शहरातून जे भाविक येतात ते इथून प्रोडक्ट विकत घेण्यासाठी भिलवडीला यायचे, ते त्यांना आता इथेच प्रोडक्ट दिसतंय आणि गेटच्या समोर जाईल की बरोबर स्पेसमध्ये.
सरपंच राजेश्वरी सावंत यांनी यावेळी बोलताना चितळे डेअरीची सर्व उत्पादने एका छताखाली उपलब्ध होणारी शॉपी येथे सुरू व्हावी अशी ग्रामस्थांची अनेक दिवसांपासून मागणी होती, ती या निमित्ताने पूर्ण होत आहे, याचा आनंद आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
भक्तांची पण फार मोठी सोय केली. मला वाटते आपली बाकरवडी अत्यंत प्रसिद्ध आहे की बऱ्याच घरात त्याचं कौतुक केलं जाते. त्यामुळे येणारे जे काही भाविक आहेत पुण्या बॉम्बेचे तर नक्की भेट देऊन दुकानात म्हणजे खरेदी केल्याशिवाय जाणारच नाहीत. आणि आपला असंच व्यवसाय जो काय आहे तो भरभराटीला जाऊ दे आणि छानपैकी शॉपिंग आपली चालू दे, ह्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा.
यावेळी चितळे डेअरीचे भागीदार विश्वास चितळे यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
चितळे डेअरीचे सरव्यवस्थापक शशिकांत कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केलं. अंकलखोप परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. याचबरोबर आज चितळे डेअरीच्या वतीनं रामनवमीच्या मुहूर्तावर ए आणि डी जीवनसत्वयुक्त बाटलीबंद गाईचे दूध सर्व ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आले. सुरुवातीला ते ई-कॉमर्स प्लॅटफॉर्ममधून पुणे, मुंबई, सांगली, कोल्हापूर येथील चितळे एक्सप्रेसच्या आउटलेट्समधून ग्राहकांना मिळणार आहे. लवकरच ते महाराष्ट्रभर उपलब्ध होणार असल्याची माहिती विश्वास आणि गिरीश चितळे यांनी दिली. व्हिडिओ जर्नालिस्ट समीर कुलकर्णीसह मी दीपक पाटील, janta News, bhilwadi.